नमस्कार. श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे मौजे पाचुंब्री, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे जंगी कुस्त्याचे मैदान आयोजित केलेले आहे. त्या कुस्ती मैदानासाठी एक नंबरसाठी लढणार आहे पैलवान अभिषेक देवकर, बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुल, बेनापूर. त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान विक्रम शेटे, व्यंकोबा मैदान, इचलकरंजी. दोन नंबरसाठी लढणार आहे पैलवान अक्षय चौगुले, हांडे तालीम, सांगली. त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान विकी थोरात, राष्ट्रकुल आखाडा विटा, महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा पट्टा. तीन नंबरसाठी लढणार आहे पैलवान नामदेव कोकाटे, पुणे. त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान लक्ष्मण जाधव, इचलकरंजी. चार नंबरसाठी लढणार आहे पैलवान विजय सरुडे, पुणे. त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान नाथा पवार, बेनापूर. यासहित अन्य 54 ते 60 कुस्त्यांचं आयोजन केलेले आहे. या ग्रामीण भागात मौजे पाचुंब्री येथे एवढ्या छोट्याशा लहान गावात एवढं मोठं मैदान घेण्यामागचा उद्देश एकच आहे की येणारी पिढी सशक्त व्हावी आणि आपल्या व्यसनापासून लांब राहावी आणि या आपली कुस्तीची परंपरा अखंड महाराष्ट्राभर वाढावी, हाच उद्देश आमचा आहे आणि हा अखंडित राहावा ह्यासाठी आमच्या या मैदानासाठी सन्माननीय देणगीदारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आहे. त्यांचंही आमच्या पैलवान ग्रुप आणि यात्रा कमिटीतर्फे आम्ही ऋणी आहे. यामागचा दुसरा एक उद्देश असा आहे की आमची गेले 10 ते 15 वर्ष तालीम बंद स्वरूपात आहे आणि आता आमची नवीन इमारत पाचुंब्री गावची एक नवीन वास्तू आता चालू होत आहे. त्या वास्तूमध्ये आपल्या येणाऱ्या नवीन मल्लांनी यावावे आणि आपली कुस्तीची परंपरा वाढवावी, हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि या मैदानातले एक खास वैशिष्ट्य असं आहे की महिलांना यात्रा कमिटी पाचुंब्रीतर्फे एक कुस्ती मैदान पाहण्यासाठी खास बैठक व्यवस्था केलेली आहे. तरी महिलांनी, सर्व ग्रामस्थ, आसपासच्या परिसरातली आजी माजी पैलवानांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.